पद्धतीने सोयाबीन वडीची भाजी भाकरी चपातीसोबत खायला तुम्ही ही भाजी बनवू शकता. तर मी इथे सोयाबीन वडी बनवण्यासाठी सुकं खोबरं घेतलं आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या, टोमॅटो, कांदा. तर सोयाबीन वडी मी गरम पाण्यामध्ये 15 मिनटं भिजवून घेतली आहे, हलकंसं मीठ घालून. कढई गरम झाल्यानंतर कढईमध्ये तेल घातलं. तेल गरम झाल्याच्या नंतरून मी वाटण जे मी बनवून घेतलं होतं ते तेलामध्ये घालून आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. असं साईडून तेल सुटल्यानंतरून आपल्याकडे जे घरचं लाल तिखट असेल ते तुम्ही घालू शकता. तर माझ्याकडे घाटी मसाला होता तो मी घातला आहे आणि घाटी मसाल्यामध्ये गरम मसालेही असतात, त्याच्यामुळे मी कोणताही गरम मसाला नाही घातला. मीठ घालायचं आहे, अंदाजाने तुम्ही कमी जास्त करू शकता. सोयाबीन वडीची भाजी बनवायला खूप टाईमही नाही जात आणि तुम्हाला पाणी कमी जास्त ग्रेव्ही हवी असेल तसं तुम्ही बनवू शकता. तर आपली इथे सोयाबीन वडीची ग्रेव्ही तयार आहे.